राज्यामध्ये पुढील आठवडाभर उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आला आहे. रायगड, ठाणे, पालघर, मुंबई, त्याचबरोबर रत्नागिरी आणि सिंधुदुर्गामध्ये तीव्र उष्णतेचा अलर्ट देण्यात आलेला आहे. रविवारी बहुतांश शहरामध्ये कमाल तापमान 41 अंशांवरती होतं. वाशिम शहराचा पारा हा सर्वाधिक 43 अंशांवरती होता. 22 दिवसांमध्ये 143 जणांना उष्णतेचा त्रास जाणवल्याची माहिती आहे. आणि याविषयी अधिक माहिती घेऊयात. प्रतिनिधी गौरव साळी सध्या आपल्यासोबत आहेत. गौरव, उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आलेला आहे आणि दुसरीकडे उच्चांकी तापमानाची नोंद आपल्याला होताना पाहायला मिळते.
खरंय गुरु, राज्यामध्ये पुन्हा एकदा उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आलेला आहे. राज्यामध्ये सध्या उन्हाचा चांगलाच पारा वाढत आहे, त्यामुळे उष्णताही मोठ्या प्रमाणात जाणवायला लागली आहे. पारा सातत्याने वाढत असल्यामुळे उष्माघाताच्या रुग्णांची संख्या देखील आता वाढू लागलेली आहे. राज्यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर मार्च पासून आतापर्यंत 184 उष्माघाताच्या रुग्णांची नोंद झालेली आहे. त्यापैकी 143 रुग्ण जे आहेत ते मागील 22 दिवसात त्यांची नोंद झालेली आहे. दरम्यान मुंबईसह उपनगरामध्ये एकही रुग्ण आढळलेला नाहीये, परंतु संभाव्य धोका लक्षात घेता आरोग्य प्रशासनातर्फे काळजी घेण्याचे आवाहन जे आहे ते नागरिकांना करण्यात आले आहे. आपण जर 1 मार्च ते 4 एप्रिल पर्यंत उष्माघाताच्या रुग्णांची संख्या जर पाहिली तर ती 41 वर होती. 5 एप्रिल ते 26 एप्रिल या कालावधीत 22 दिवसांच्या कालावधीमध्ये 143 रुग्णांची नोंद झाली असून आतापर्यंत एकूण रुग्णसंख्या ही 184 वर पोहोचली आहे. त्यापैकी सर्वाधिक रुग्ण जे आहेत ते धुळे जिल्ह्यातील आहे. धुळे जिल्ह्यामध्ये 20 उष्माघाताचे रुग्ण आढळले आहेत. त्यानंतर ठाण्यामध्ये 19, नाशिकमध्ये 17, वर्ध्यात 16, बुलढाण्यामध्ये 15 आणि त्या पाठोपाठ साताऱ्यात 14 रुग्णांची नोंद झाली आहे. आपण जर पाहायला गेलं तर पुन्हा एकदा हवामान विभागाने पुढील 8 दिवस जे आहे ते उष्मा लाटेचा इशारा दिलेला आहे. त्यामुळे नागरिकांनी काळजी घ्यावी असं आवाहन देखील आरोग्य विभागाने केलं आहे. गुरु,
अर्थात सगळ्यांनी काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. धन्यवाद गौरव या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.